राम राम सोयऱ्या हो, तुम्हाला वाटत असन या शेतकऱ्याचा काय तारफडा चालू आहे. अरे बाबा, हे शेतकऱ्याचा तारफडा आयुष्यभर चालणारच आहे. आता आपण गोबीची मंडी काढून ठेवली, पन्न्या गिन्न्या बांधून सगळं ओके केलं आणि आता जीप आणली होती मंडीची गाडी भरासाठी, तर आता ही जीप इकडं फसून गेली आपली. आता हे सगळा रस्ता वल्ला आहे, सरकार काही लक्ष देत नाही शेतकऱ्याकडं. आता सरकारचं काम आहे, सरकार नुसतं म्हणतं जिथं शेत तिथं रस्ता, आणि आता ह्यो तर शेतातलाच रस्ता आहे, पण याच्यात कुठं सरकारनं मुरुम भरला नाही, खडीकरण केलं नाही. म्हणजे शेतकऱ्याला सगळं वाऱ्यावर सोडून दिले आणि तिकडे व्यापाऱ्यासाठी, नोकरीवाल्यासाठी सरकार मस्त सिमेंट रस्ते, डांबरी रस्ते टकाटक करतं, कारण त्यांच्या कार व्यवस्थित चालल्या पाहिजे, त्याला त्रास नाही झाला पाहिजे. शेतकरी मेला तर मेला, आज हे मंडी न्यायची म्हणून काही अडचण नाही, पण जर ह्या रस्त्यानं पेशंट न्यायचं, पेशंट तिकडे रस्त्यातच मरून जाईन. आता ही जीप फसली, याच्यासाठी ट्रॅक्टर आणावं लागलं. आता याला 200-400 रुपये आपल्याला खर्च आला आणि दुपारपासून आम्ही परेशान आहे आता जीप काढामध्ये. म्हणजे शेतकरी बळ तरी कुठं कुठं लावीन, इकडं शेतीला वेगळं बळ लावीन, इथं रस्त्यासाठी वेगळं बळ लावीन. म्हणजे खरंच ही शेतकऱ्याची बिकट परिस्थिती सरकारनं निर्माण केली, तरी सरकारने शेतकऱ्याचा विचार करावा. धन्यवाद.